माझ्या ऑफिसवरील गोळीबारामागे बदलापूरच्या आमदारांचा हात आहे असा गंभीर आरोप अंबरनाथमधील उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांनी आमदार किसन कथोरे यांच्यावर केला आहे तर मी असले उपद्व्याप करत नाही असं प्रत्युत्तर आमदार कथोरे यांनी पनवेलकर यांना दिला आहे अंबरनाथमधील उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांच्या घराच्या गेटवर आज दुपारच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या दोन हल्लेखोरांनी गोळीबार केला होता या गोळीबारानंतर उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांनी माध्यमांशी संवाद साधताना चिंचवली इथल्या खदानीच्या वादातून हा प्रकार घडल्याचा आरोप केला तसंच काही संशयितांची नावं पोलिसांना दिली असून यामागे बदलापूरच्या आमदारांचा हात आहे असा गंभीर आरोप त्यांनी केला त्यामुळे या घटनेला वेगळं वळण लागलं आहे विश्वनाथ पनवेलकर यांनी केलेल्या या आरोपांबाबत आमदार किसन कथोरे यांना विचारलं असता चोराच्या मनात चांदणं मी असले उपद्व्याप करत नाही असं म्हणत या प्रकरणाची माहिती घेऊन त्यावर प्रतिक्रिया देऊ असं कथोरे म्हणाले हा गोळीबार म्हणजे माझ्या मते तरी मला जीवेठार मारण्याकरताच हा गोळीबार करायचा विचार होता पण आम्ही काही कारणास्तव हायकोर्टात होतो आणि हायकोर्टातून आम्ही निघणार एवढाच आम्हाला फोन आला का असं असं आपल्या ऑफिसच्या गेटवर फायरिंग झालेली आहे तर याच्यामध्ये आमचे एक दोन विषय चालू आहेत एक चिंचवलीच्या खदांचा एक विषय चालू आहे त्याच्यामध्ये विघ्न संतोषी लोकं फार आले तो आलेले आहेत त्याचं एक धनंजय इरमाळी आलेला आहे दुसरा तो महेश बनोटे आलेला आहे आणि त्यांच्यामागे आपल्या इकडचे आमदार पण आलेले आहेत तर या सगळ्या कारणांमुळे हा प्रकार झालेला आहे असं आम्हाला वाटते तर आम्ही इथपर्त पोचू नये आमच्या धंद्यामध्ये तुम्ही घरातच बसून राहा या उद्देशाने फायरिंग झालेली दिसते किंवा आम्हाला जीवे ठार मारण्याचा यांचा प्लॅनिंग आहे असं वाटते कोणते आमदार बदलापूरचे आमदार तुम्ही थेट आमदारांचं नाव तुम्हाला काय तुमचा तुम्हाला हा ना आमदारांच्या हो का माझ्याकडे कॅसेट आहेत का दो माणूस सांगतो का हे मिटवाचं असे म्हणतात तर आमदार म्हणतात नाही मिटवाचं असे ते किलर म्हणतात याचा अर्थ काय त्यांचा कुठे माझ्या खात्या शक्यता आहे त्याने नाव जर घेतलं किंवा काय घेतलं मला काही त्यातली कल्पनाच नाही चौकशी करून त्याच्यावर प्रतित्व दिलं जाईल आपला सहभागी असा त्यांचं म्हणणं या सगळ्याच्या मागे खरं म्हणजे चोराच्या मनात चालणं काहीतरी असेलच काहीतरी त्यांच्यामध्ये त्यामुळं काहीतरी घडलं असेल ते कारण मी असल्या गोष्टीत कधी एक उपदव्याप करत नाही आणि हे गोष्टी कधी मला माझ्या आयुष्यात कळल्या नाही